बातम्या आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. नेरूळ सेक्टर सहा या ठिकाणी ही पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलंय. पाणी पुरवठा विभागाकडून दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मात्र हवा तसा पाऊस अद्यापही पडला नसल्याचं आपण बघतोय. अनेक ठिकाणी पाणी टंचाईची भीषण समस्या जाणवते. मात्र असं असताना ही पाईपलाईन फुटली असल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे.